फायनली प्रिन्स झोपला. आता मी माझ्या तयारीला लागते. अरे रे रे, हे बघा प्रिन्सचं खेळणं. अगोदर याला आवरावं लागेल. ते सर्व भरून ठेवते एका पिशवीमध्ये. मग काय, चला मेकअप. अगोदर मी सर्वात पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर लावते, पॉन्ड्स मॉइश्चरायझर. मग नंतर फेअर अँड लवली. झाले फेअर अँड लवली लावून. मग आता पॉन्ड्स पावडर. पॉन्ड्स पावडरच आवडतं मला. कॉम्पॅक्ट पावडर, हे पावडर, ते पावडर, ते काय मी यूज नाही करत. मी आपलं हे रेग्युलरली पॉन्ड्स पावडरच यूज करते आणि मला पॉन्ड्स पावडरच आवडतं. आता मी काजळ लावत आहे. काजळ कसं असं मला एकदम डोळ्याच्या मधून लावलेलंच आवडते, तसंच लावते मी एकदम बारीक आणि मधून. आता लिपस्टिक. मेकअपमध्ये सर्वात जास्त आवडणारं प्रोडक्ट माझं लिपस्टिक. मी काहीच नाही लावली तरी मी लिपस्टिक तरी लावणारच लावणार. माझी फेवरेट आहे लिपस्टिक. काही लावो न लावो, मी लिपस्टिक मात्र लावणारच लावणार. ही मी यूज करते ती 00 साईजची टिकली आहे. चला, लावली मी टिकली. सिंदूर लावायचं मस्तपैकी. आता ज्वेलरी लावत आहे. हे मंगळसूत्र आहे माझं. लागतच नव्हतं, कशी बशी लावले, झालं फायनली. आता हे पहा कानातले झुमके. तर आता झुमके लावत आहे मी. हे बघा माझा झुमका. झुमका गिरा रे बरेली के बाजार में. What झुमका. Now my look. अरे अरे, केस विंचरायचं राहिलंच ना. झालं, झाले मी व्हिडिओ बनवण्यासाठी तयार.